आहे का चूक आहे त्यांना बघावं लागणार आहे. कारण या ठिकाणी मित्र वर्षभरापासून तुमच्या निर्णयाने तो निर्णय घेतलाय की मला त्या ठिकाणी काम करायला लावलंय, परंतु वर्षभरामध्ये मला या विद्यापीठामध्ये काहीच चांगलं चाललेलं नाही, काहीच नाहीये, तुमच्या फायद्याचं नाहीये, सगळं तोट्याचंच आहे. पण गंमत अशी आहे, यांना वारंवार मी प्रत्येक मीटिंगमध्ये प्रत्येक ज्यावेळेस त्या अधिकारी भेटतील त्यावेळेस सांगतोय, अरे बाबांनो हे चुकीचं आहे, अरे बाबांनो हे ते चुकीचं आहे, तुम्ही हे करता हे नियमाप्रमाणे नाहीये, घरगुती पद्धतीने बिंदास. आता तुम्हाला या वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यावरून सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आपण आपल्या महाविद्यालयामध्ये काम करतो, विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येही प्राध्यापक काम करतात. आपली परिस्थिती वेगळी आहे, या ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. यांचे ते डायरेक्ट नियुक्त करणारे मेंबर आहेत, आपली अपॉइंटिंग अथॉरिटी वेगळी आहे. परंतु हे सगळं पाहत असताना या ठिकाणी अक्षरशः प्राध्यापकांना छळलं जात आहे, मानसिक संतुलन बिघडवलं जात आहे, जाणीवपूर्वक बिघडवलं जात आहे. हे वारंवार मी यांना सांगितलंय. विद्यापीठाच्या हिताचे निर्णय काहीच होत नाही, सगळं अहिताचंच आहे, सगळं प्रभारी राज आलाय. प्रभारी राज कधी हटवणार आहे? हे डीन प्रभारी कधी हटवणार आहेत? प्रकुलगुरू गेले, दुसरे प्रकुलगुरू आले, अधिकृत नेमले ते बाहेरच आहेत. अरे काय चाललंय काय? कायदा कुठं आहे? 2016चा कायदा तुम्ही अंमलबजावणी करता की नाही? या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. यांना असं आजपर्यंत वाटत होतं पालवे सर संघटनेतून आले, ते काही कुजबूज करतात, संघटना संपली आहे, संघटनेचं काही खरं नाही. आता त्यांना समजलं असेल संघटना समजली संपली का जिवंत आहे म्हणून. मित्र मी एकटा नाहीये, मी शून्य आहे. संघटनेची ताकद, संघटनेचा व्हाईस म्हणून मी त्या ठिकाणी काम करतोय. वारंवार त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही करताय हे चुकीचं करताय, तुम्ही नोकर भरती करत नाहीये, जे भरती करताय ती रेग्युलर करत नाहीये. विद्यापीठाच्या कॅम्पसची काय परिस्थिती आहे? 150 लोक काम करतायत, 250 रिटायर आहेत, 400 ग्रँटेबल आहेत. आपली परिस्थिती काय आहे? कॉलेजचे स्टाफ रूम रिकामे होत आहेत, CSB लोक येत आहेत, या ठिकाणी फंडाचे लोक काम करतायत. आपल्या शेतावर शेतमजूर जर आपण नेमला तो वर्षभर आपण त्याला सांगतो की बाबा जाऊ नको. या ठिकाणी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष फंडातून केलेले काम करणारी लोक आहेत, अक्षरशः त्यांना 5 वर्षांनी कंटिन्युएशन केलं जातंय. 5 वर्ष प्रोबेशन पिरियड कुठून आणला? कायद्यात 1 वर्षाचा प्रोबेशन पिरियड आहे, 5 वर्षानंतर म्हणतात परत इंटरव्ह्यू द्या. मित्र, आपल्या कधी इंटरव्ह्यू झाला परत? हा काय प्रकार आहे?
मग आढावा घ्यायचा. आढावा काय घेणार आहेत? आढावा घेतलो किती दिवस द्यायला पाहिजे? आम्ही सांगितलंय, मॅनेजमेंट काउन्सिलनी निर्णय घेतलाय, 5 वर्ष ज्याचं झालं असेल त्याला 20 वर्ष किंवा रिटायर पर्यंत द्या. आमचा निर्णय आहे, त्यांच्या बंधनकारक नाही. मग खूळ सुरू झालं, याला 1 महिना द्या, त्याला 2 महिने द्या, त्याला 6 महिने द्या, त्याला 11 महिने द्या. आम्ही म्हणलं साहेब हे असं का नाही, ते काम करत नाहीत. तुमच्या घरचा कायदा आहे काय? तुम्ही स्वतः बनवलेला आहे काय? विचार करा, हे चालणार नाही. हे ठणकावून सांगितलेलं आहे आणि वारंवार सांगितलं की तुम्ही चुकीचं करताय, हे करता येणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी या लोकांना मी वारंवार अनेक वेळा अनेक ठिकाणी table to talk, table to table सांगितलेलं आहे. या अकॅडमिकमध्ये एक सदग्रस्त बसलेले आहेत, त्यांची एका विभागातून दुसऱ्या विभागात बदली केली, त्यांची खोड जात नाहीये. तिथेही तेच उद्योग करत होते, तिथेही आता ते पिळवायचे उद्योग करतात. आम्ही सांगितलं, प्रकुलगुरूंनी सांगितलं, तुम्ही काढलेली ऑर्डर चुकीची आहे, व्हीसींनी काढलेली ऑर्डर चुकीची आहे, तुम्ही थांबवा. त्यांचं सुरूच आहे. तुमची गाईडशिप तुम्ही आता को गाईड करा, तुम्ही असं करा, तुम्ही दुसऱ्या सेंटरला जा, तुम्ही तिसऱ्या सेंटरला जा. अरे काय चाललंय काय? तुम्ही छळ करताय. PhD गाईडशिप UG असताना तिथं विद्यार्थी द्यायचे नाही. आम्ही संघटनेच्या मार्गदर्शनाखाली हे थांबवलंय, हे थांबवलंय तरी हे महाशय थांबायला तयार नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत मित्र, वेळ थोडा आहे. कुलगुरूंचा निरोप आलेला आहे, शिष्टमंडळ घेऊन या. त्यांना सांगितलं शिष्टमंडळ येणार नाही, तुम्हाला शिष्टमंडळाकडे यावं लागेल, तुम्हाला आमच्या घराणे ऐकावं लागते, आमचं म्हणणं ऐकावं लागेल आणि ऐकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण मित्र, इथून मागं वर्षभर जी आंदोलनं झाली ना, त्या आंदोलनाला ते खाली आणून सामोरे गेलेले आहेत. येणार येणार, काळजी करू नका, शांततेत सगळं होणार आहे. आपण त्यांना आणणार आहेत, ते येणार आहेत, काळजी करू नका. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.